हा आहे मुंबईकडून म्हणजे नांदगावातून देवगडकडे जाणारा रोड आहे हा. या रोडला आहे हडपीड या ठिकाणी आहे श्री स्वामी समर्थ भक्त परिवार जोगेश्वरी मुंबई संचालित इथे बोर्ड आहे आणि मठ आहे. हा बघा, सुंदर मंदिर आहे. एकदा नक्कीच येऊन व्हिजिट करा. आज बुधवार आहे, पण सर्वसाधारणपणे गुरुवारी किंवा बाकीच्या सणवार असतात त्यावेळेला खूप गर्दी असते इथे. इकडे पार्किंगची व्यवस्था केलेली आहे आणि इथे दुकान आहे. इथे काय जर हवं असेल तर मुलांसाठी पण किंवा अगरबत्ती वगैरे काय हवं असेल तर हे दुकान आहे इथे. हे बघा, बाजूच्या दुकानात त्यांचंच आहे ते, त्यामुळे ते तिकडे आहेत. आणि हे बघा, असं इथे लूप आहे एकदम. काही भाविक आलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. हे स्वामी समर्थांचं मठ आहे. नमस्कार मित्रांनो, मी konkanvasi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो आहे श्री स्वामी समर्थ मठ हडपीड या ठिकाणी. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. इकडे मागे आपल्या दुकान दिसत आहेत, इथे अगरबत्ती वगैरे काय हवं असेल तर मिळेल. आणि इथे हातपाय धुण्यासाठी इथे सोय आहे. हे बघा, साफसफाई करतात. हे बघा, एकदम म्हणजे पायऱ्या पण एकदम छोट्या छोट्या नाही आहेत, म्हणजे जास्त त्रास होणार नाही अशा प्रकारे केलेले आहेत. आणि एकदम इथे लिहिले आहे बघा, सूचना आहे, रात्र नऊ वाजता बंद होईल, सकाळी सहा वाजता उघडतं. सी सी टी व्हीमध्ये सर्व कैद होत आहे. फायनली आपण आलो आहे स्वामी समर्थ मठ हडपीड. समोरच वरती श्री प्र प्रभू रामचंद्रांचं राम, लक्ष्मण आणि सीता असं तिघांचंही दर्शन झालेलं आहे. आणि इकडे तुळशी वृंदावन आहे. हे बघा, तुळस पण किती सुंदर आहे. आपण प्रवेश करूया मंदिरामध्ये, बघूया. सुंदर मंदिर आहे. आतमध्ये एंट्री केल्यानंतर हे बघा, वांकरेला गणपती बाप्पांच्या मूर्तीचं प्रदर्शन.
हे अजून आणून ठेवलेले आहेत मूर्त्या, अजून हे केलेलं नाही आहे, काढलेलं नाही, बहुतेक नवीनच आणले आहेत. आणि सर्व भक्त भक्तांचे हार्दिक स्वागत. सुंदर मूर्ती, एकदम भारी, प्रसन्नता वाटते मूर्ती बघितल्यानंतर, एकदम मस्तच आहे. इथे पादुका आहेत, तीर्थ ठेवलं इथे आणि सुंदर इथे सूचना आहेत, हे बघा, बघू शकता. तर नमस्कार, कुठून आलाय तुम्ही?
नमस्कार. आम्ही डोंबिवलीवरून आलो.
हां, डोंबिवलीला राहतात. गाव तुमचं इकडे आहे का?
नाही, आम्ही अ, संगमनेर तालुका, नगर जिल्हा.
सं नगर जिल्ह्यातून आले आहेत. आणि इकडे तुम्ही म्हणजे हां हां कुठे?
आम्ही फिरायला आलो होतो अ, भोगवे बीचला. भोगवे बीचला फिरायला आलो होतो.
हां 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 अरे हां
तर मग आता हा, आमचं रिटर्न ट्रॅव्हल कणकवली स्टेशनवरनं आहे. तर मग येताना गुगल मॅपवर पाहिलं, इथं मठ आहे.
हां हां स्वामींचा मठ आहे म्हणून तुम्ही इथे आलात.
मठ आहे म्हणून.
बघा किती लांबून आले, पण तुम्ही उद्या आला असता तर इथे तुम्हाला प्रसाद मिळाला असता.
हो. अच्छा.
हां, इथे प्रसाद वगैरे असतो. तर आता तुम्हाला इथे येऊन या जागेमध्ये कसं वाटतंय? कसं?
फार प्रसन्न वाटतंय आणि खास करून माझी वाईफ पण अ, समर्थ भक्त आहे.
हां
तर अ, त्यांची मते तर पहिल्यापासून ऐकत आलोय आम्ही. तो आम्ही थांबलो, आवर्जून थांबलो आम्ही की दर्शन घेऊनच जाऊया.
हां, मग गाडी इथेच केली तुम्ही?
<laughs> आहेत गाडी, हा इकडची लोकल गाडीच आम्ही केली पा
हां, ते मला वाटलं लोकल आहात तुम्ही, एम एच झिरो सेवन वाटलं म्हणून.
हा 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 नाही नाही, गाडी पार्क इकडे केली, म्हणजे इकडचीच लोकल गाडी केली आम्ही.
हां हां, तर कधी आलात तर असे परत याल तेव्हा गुरुवारचे वगैरे असे या, एकदम भारी असतं एकदम.
हो हो हो. आणि आम्ही स- सांगू पण की इथं फिरायला आले तर नक्की या मठाला भेट द्या आवर्जून.
हां, नक्कीच. आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा.
<laughs> हो हो, नक्की.
हां,
<laughs> Thank you.
इकडे भक्त निवास आहे त्या बाजूला. ज्यांनी ज्यांनी इथे देणगी वगैरे दिलेली आहे त्यांचं इथे पाठीवरती ह्याच्यावरती नाव आहे बोर्डवरती. आणि ह्या बाजूला भक्त निवास आहे. आणि मंदिराचा कळस वगैरे बघायला खूप छान वाटतोय. परिसर एकदम मस्त आहे, भारी वाटतं. समोर इकडून बाहेरच्या बाजूला तुम्हाला रस्ता दिसत असेल बघा, एकदम भारी वाटतं इकडे. आणि मंदिर तर इतकं सुंदर बांधलं आहे, भारीच आहे मठ.